जाहीर झाल्या.
किशोरताई, स्पष्टीकरण.
ज्या पद्धतीने लोकसभा झाल्यानंतर खडखडून जागं झालेलं
हम्म.
आणि खडखडून जागं झाल्यानंतर खडबडून गडबड केलेलं आणि गडबड झाली आहे म्हणून गोंधळात मिटिंगा निवडणुका पार पाडायचे हा मनसुबा आहे.
हम्म.
आज सगळ्या पक्षांनी सांगितलंय भाजप सोडून की अशा गोंधळात निवडणुका होता कामा नये आणि ह्याला एकवीस दिवस तरी द्या.
हम्म. हम्म.
हा गोंधळ आपण आम्ही तुमच्या बरोबर राहून पार करू, पण आता ते एकवीस दिवस देतात का बघायला पाहिजे.
हम्म.
ताई, एकीकडे आपण बघितलं तर महायुतीचे नेते हे मैदानात उतरून आपल्या पक्षासाठी मतं मागत आहेत.
ताई, पण एकीकडे भाजप
महाविकास आघाडीचे किंवा शिवसेनेचे मोठे चेहरे मात्र या स्थानिक पातळीवरच्या निवडणुकीमध्ये काहीसे दिसत नाही, एकत्र दिसत नाहीत विशेष करून.
नाही नाही असं काही नाहीये. प्रत्येक जण आपला जो वॉर्ड ज्याला म्हणतो किंवा काम केलेला भाग तिथे तळ ठोकून आहेत.
हम्म.
यांच्यासारखी खोटं बोल खोटं बोल पण रेटून बोल हे कार्यक्रम आम्ही करत नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे हा जो घोळ आहे या घोळाला निवडणूक आता आयोग कसा सामोरा जातोय आणि म्हणून निवडणूक आयोगाला जी दूषणं दिली आहेत ती सत्य आहेत असं आता वाटायला लागलंय.
हम्म. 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 अ, ताई, तुम्ही आता म्हणताना म्हणालात की भाजप सोडून सर्व पक्षांनी अशा परिस्थितीमध्ये निवडणूक होऊ नये असं म्हटलंय, मात्र त्या भाजपमधीलच काही आमदार आहेत, मंत्री आहेत, ते सुद्धा म्हणत आहेत की दुबार मतदार आमच्या मतदारसंघात, मग ही ही दुपट्टी भूमिका आहे का?
हो, काल संध्याकाळपासून काल संध्याकाळपासून त्यांच्या भूमिका बाहेर यायला लागल्या काही आमदारांच्या, मंत्र्यांच्या, कारण त्यांच्या वॉर्डमध्ये पण गोंधळ घातलाय आणि जास्त तो गोंधळ म्हणजे आत्ता वरवर जे दिसतंय ते शिंदे ग्रुपमधनं आलेल्या आमदारांमध्ये फार मोठा गोंधळ करून ठेवलाय.
हम्म. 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 हम्म.
काही एक वेगळा खरं तर प्रश्न आहे. मुंबई महानगरपालिकेकडून एक नवीन नियमावली जाहीर करण्यात आलेली आहे. फॅमिली डॉक्टरला मृत्यू नोंदणीसाठी आता स्वतः महानगरपालिकेमध्ये जावे लागणार आहे. त्यामुळे अनेक फॅमिली डॉक्टर हे वैतागलेले आहेत. त्यांचा दवाखाना बंद करून त्यांना जावं लागतं.
खरं म्हणजे काही निर्णय जे होत आहेत महानगरपालिकेमध्ये ते लोकांना त्रासदायकच आहे. म्हणजे मृत्यूचं सर्टिफिकेट द्यायचं की नाही, एवढे डॉक्टर रिकामी असले पाहिजे ना, कारण त्यांचा स्वतःचा एक व्यवसाय आहे.
हम्म.
एक बुक दिल्यानंतर एंट्री होते, त्या एंट्री नंतर त्या बुकच्या प्रत्येक पेजचं कोणाला दिली ती एंट्री ते महिन्याअखेरी कळवतात.
हम्म.
मग तुम्हाला डॉक्टर का पाहिजे?
हम्म.
म्हणजे सर सकट जो लेबर आहे त्यापासून ते अगदी उच्च डॉक्टरांपर्यंत छळणूक आहे.
हम्म. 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 ताई, आणखी
आपण बघतोय राणीच्या बागेतील शक्ती वाघिणीचा मृत्यू झाला. एक आठवड्यानंतर या
शक्ती वाघ.
वाघ
वाघाचा मृत्यू झाला.
शक्ती वाघाचा आणि जवळपास आठ दिवसांनी ती बातमी समोर येते.
मृत्यू झाला.
मुळामध्ये आर टी आयच्या माध्यमातून ती बातमी समोर येते, मात्र प्रशासनाकडून काही सांगितलं जात नाही.
नाही नाही हा खरं म्हणजे हे रॉंग आहे. लगेच ती बातमी कळायला पाहिजे होतं, कारण शक्ती वाघाला बघण्यासाठी अनेक बच्चे कंपनी आणि अतिशय तो शक्ती वाघ.